News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. समर्पण सेवा फाउंडेशन आणि आदित्य टेक्नॉलॉजी तर्फे सावित्रीबाई फुले यांना अभिवादन. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समर्पण सेवा फाउंडेशन व आदित्य टेक्नॉलॉजी तर्फे अभिवादन करण्यात आले. सावेडी उपनगर संदेशनगर या ठिकाणी समर्पण सेवा फाउंडेशन व आदित्य टेक्निकल ही महिलांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून मार्फत रोजगार निर्मितीचे साधन निर्माण करत असते. महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ अंतर्गत समर्पण सेवा फाउंडेशन व आदित्य टेक्निकल इन्स्टिट्यूट यांच्यामार्फत beauty therapy, hair dresser, professional makeup artist, multi skill, electrical, customer care executive, I T आदी प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी चालवले जातात. सध्या प्रशिक्षणामध्ये एकूण दोनशे दहा महिला व नव्वद पुरुषांना या प्रशिक्षणाचा लाभ दिला गेला आहे. या कार्यक्रमास महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ यांचे डी एम श्री संतोष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली समर्पण सेवा फाउंडेशन व आदित्य टेक्निकल यांच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम घेण्यात आला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ यांचे श्री अविनाश त्रिभुवन लेखापाल हे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून विनोद भांबळ, विशाल हुसले व वैशाली जावळे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी केरुलकर, आभार शीतल अंगारे यांनी मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समर्पण सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब गोंधळी यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशाल पठारे, कविता अभंग, शरद साळवे, कानंती साळवे यांनी केले. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन हे योगेश पिंपळे यांनी केले. यावेळेस प्रशिक्षण घेतलेल्या महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये रेश्मा पावणे व प्रियंका शिंदे.
सर्व महिलांना उपलब्ध करून दिली ती महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळाच्या वतीने जे काही प्रशिक्षण आपण इथे राबवलंय, तर खरंच त्या अधिकाऱ्यांचे सर्वांचे मनापासून आभार. ती सेवा करण्याची संधी समर्पण सेवा फाउंडेशनला त्यांना दिली आणि त्या सेवेच्या माध्यमातून आज आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहोत. समर्पण सेवा फाउंडेशन हे अगदी छोटंसं रोपटं होतं जे आपण आत्ता लावलंय आणि हा पहिलाच प्रयोग केलाय सर आम्ही, आणि हा खूप चांगला प्रयोग जो तुम्ही समोर बसले हे आमच्या लक्षात येत आहे की तो यशस्वी झालाय कुठेतरी. म्हणजे तुमच्या इथं येणं, तुमचं या पद्धतीनं सहकार्य करणं हा आमच्यासाठी खूप मोठा अभिमान आहे किंवा आमच्या पाठीवरची जी थाप मानता येईल ती थाप आहे की तुम्ही सर्वजण इथं आला, जे प्रशिक्षण घेतलंय आणि ते प्रशिक्षित प्रशिक्षण तुमच्यापर्यंत देण्यासाठी सरांनी खूप मेहनत घेतली. चार वेळेस आपल्या इथे आलेत, व्हेरिफिकेशन केलंय, व्हेरिफिकेशनला मदत केली आहे. खूप काही त्रुटी असताना त्यांनी सांगितलं की सर तुम्ही त्रुटी पूर्ण करून घ्या, पण महिलांना सहभागी करून घ्या त्याच्यामध्ये.
वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केलं. जे काही अंतराचं प्रश्न होता तोही मिटवला, काही डॉक्युमेंटचा प्रश्न होता तोही मिटवून आपण सर्वांना समान संधी देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात त्यांनी पुरेपूर सहकार्य केलं. आणि समर्पण सेवा फाउंडेशननी जे आपण जूनपासून हा प्रोग्राम चालू केला आहे तर ते जानेवारीमध्ये तो एंडिंगला आहे. महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही रोज येऊन इथे ज्या ज्या गोष्टी केल्यात पार्लरच्या संदर्भात शिकल्यात आणि ते आता आपल्याला दाखवण्याची आणि स्वतःच्या पायावर तुम्हाला उभा करण्याची ही वेळ आहे. आणि समर्पण सेवा फाउंडेशन आणि महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ भविष्यात नक्की हे करणार, म्हणजे तुम्हाला फक्त प्रशिक्षण देऊन सोडणार नाही तर तुमच्या पायावरती उभा करणार. आणि मी शब्द देतो, सरपण आहे, सरपण बोलणार आहे, मी शब्द देतो की हे आम्ही शंभर टक्के करणार. उद्या तुमच्याकडे बघून भविष्यात येणारे जे काही प्रशिक्षण असतील, भविष्यात येणारे ज्या काही महिला असतील त्या तुमच्याकडे बघून उभा राहिल्या पाहिजे. हा एक
नमस्कार करते. आज आपण इथे सावित्रीमाई यांच्या जयंतीनिमित्त उभं राहिलेलो आहोत. आज माई घरा घराबाहेर पडल्या, त्याच्यामुळे आज आपण उंबरठ्याबाहेर दिसत आहोत. माईंनी अंगावर शिंतोडे शेणाचे दगड फेक लोकांनी दगड फेकले, ते खाल्ले, म्हणून आज त्यांचा आशीर्वाद म्हणून आपण सगळ्या घराबाहेर पडून हे शिकत आहोत. आणि आज आम्हाला मॅडमनी समर्पण फाउंडेशन यांनी खूप मोठी संधी दिलेली आहे. त्याच्यामुळं इथं आम्हाला पार्लरचं खूप सगळं बेसिक तर पूर्ण शिकवलंच, त्याच्यानंतर सर्व मॅडमनी पण आम्हाला खूप छान शिकवलं आणि एवढं बोलून.
सपान पडलं भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. मला बाई राती सपान पडला भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बुट हाय, पायात बुट हाय, डोक्यावर हॅट हाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
तरी सविस्तर सांगणार आहेत की तुम्हाला कशा पद्धतीने सहकार्य करणार आणि आपण कसे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.